नमस्कार, मी वेदांत युवराज गव्हाणे, विद्याप्रसारिणी सभेच्या हायस्कूल पूर्णा चा आठवी ब चा विद्यार्थी सादर करीत आहे ऐतिहासिक वास्तूंचे जतन व संवर्धन यामध्ये आपली जबाबदारी. त्या संदर्भातील हा व्हिडिओ. भौगोलिक दृष्ट्या वैविध्य असलेल्या आपला परभणी जिल्ह्यात समृद्ध असा ऐतिहासिक वारसा देखील लाभलेला आहे. परभणीला आधी प्रभावती नगर असे म्हण म्हणत. परभणी जिल्ह्यात पाथरी तालुक्यात श्री साईबाबा मंदिर, जिंतूरमध्ये श्री दिगंबर जैन मंदिर, तीर्थक्षेत्र नेमगिरी संस्थान पाहण्यासारखे आहे. परभणीचे वैशिष्ट्य असलेले हजरतुल यलहक दर्गा, श्री नरसिंह मंदिर पोखर्णी, श्री मुद्गलेश्वर मंदिर मुदगल, श्री मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिर चारठाणा किंवा चारठाणे, श्री क्षेत्र गंगाखेड, संत जनाबाईची जन्मभूमी असल्यामुळे येथे जनाबाईची समाधी आहे. येलदरी डॅम, मराठवाडा मुक्ती संग्राम स्तंभ, पोखर्णी येथील तीर्थकुंड, श्री क्षेत्र त्रिधारा.
Parbhani.
Parbhani हा जिल्हा महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा विभागातील आहे. मराठवाड्यातील इतर भागांप्रमाणेच हा जिल्हा प्रथम निजामांच्या अधिपत्याखाली होता. परभणीला आधी प्रभावती नगर असे म्हणत. या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सुमारे सहा हजार दोनशे पन्नास पॉईंट अठ्ठावन्न चौ किलो किलोमीटर आहे. या जिल्ह्यात एकूण नऊ तालुके आहेत. त्यामध्ये गंगाखेड, सेलू, जिंतूर, परभणी, पाथरी, पालम, पूर्णा, मानवत व सोनपेठ. परभणी जिल्ह्याची एकूण लोकसंख्या अठरा लाख छत्तीस हजार शा शहाऐंशी इतकी आहे. परभणी जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर टक्के लोक मराठी भाषा बोलतात. परभणी जिल्ह्याला संतांची भूमी असे म्हणतात. शिर्डीचे साईबाबा यांचा जन्म सुद्धा परभणी जिल्ह्यातच झाला असे म्हणतात. परभणी जिल्ह्यात खूप बघण्यासारखी पर्यटन स्थळे आहेत, जसे की पवित्र जैन मंदिर नेमगिरी, श्री मुद्गलेश्वर मंदिर, संत जनाबाई मंदिर, साईबाबा जन्मस्थान मंदिर, त्रिधारा व येलदरी धरण. हा जिल्हा पर्यटकांसाठी खूप रमणीय आहे, म्हणून तुम्ही या जिल्ह्याला नक्की भेट द्या. म्हणूनच या जिल्ह्याला आपण जगात जर्मनी व भारतात परभणी असे म्हणतो.
या वारसा स्थळांचे जतन व संवर्धन करणे हे आपले कर्तव्य आहे. पण हे कर्तव्य आपण पार पाडतो का? यासाठी आपल्याला काय करावे लागेल? अनेक इतिहासकारांनी केलेल्या अथक परिश्रमांचे फलत म्हणजे आज आपल्याला उपलब्ध असलेले इतिहासाची साधने, ऐतिहासिक वास्तू होत. अत्यंत मोलाच्या अशा या ऐतिहासिक ठेव्यांचं संवर्धन, जतन आपण केले पाहिजे. ते आपल्या देशाचे वैभव.